सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सज्जनांचं संरक्षण, दुर्जनांचं नियंत्रण, त्यांचा खात्मा. पोलिसांचं ब्रीद वाक्य maharashtra पोलिसांचं. विद्यमान मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadanvis यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी पोलीस प्रशासनाने हलगर्जीपणा केलेला आहे, पोलीस महासंचालकांना त्या संदर्भात सांगण्यात आलेलं आहे असं विधानसभेमध्ये सांगितलं होतं आणि पाळामुळं खणून काढायचे. आता तृप्ती देसाई यांनी 26 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची यादी घोषित केलेली आहे. सुरेश धस म्हणतात की 200 अधिकारी आहेत, ते 26 असो किंवा 200 असो किंवा एक जरी असला तरी त्याचा खात्मा या पोलीस दलामध्ये जे दुर्जन आहेत त्यांचा खात्मा करायचा कोणी, हा प्रश्न आहे. म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास फास्ट ट्रॅकवर झाला पाहिजे म्हणून अविनाश बारगळ यांना बदलून नवनीत कावत यांना नेमण्यात आलं. SITचे अधिकारी नेमण्यात आले, त्याच्यानंतर CIDचे अधिकारी नेमण्यात आले. मग काय झालं, SITचे जे अधिकारी नेमण्यात आले बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याच्यामध्ये वाल्मिक कराडचेच मित्र गोवण्यात आले, ते बांधण्यात आलं त्यांना. त्याच्यानंतर आक्षेप घेतला गेला, मग ते बदलले. CIDचे अधिकाऱ्यांच्या बाबतीत देखील तेच झालेलं आहे. मग गृह खातं करतोय काय, प्रश्न असा येतोय. मग मुख्यमंत्री devendrafadanvis यांची दुर्दम्य इच्छाशक्ती आहे की पाळामुळं खणून काढायचे. मग विरोधकांना ते बजावत आहेत की मस्साजोग आणि परभणी हे काही पर्यटन स्थळ बनवू नका, सारखे भेटू नका, म्हणजे उगीच पोलिसांच्या तपासामध्ये अडथळा निर्माण करू नका, वेगळे प्रश्न निर्माण करू नका, राजकारण करू नका, असं त्यांनी सुचवलं. आणि खरं तर आता विरोधी पक्ष आहे की नाही औषधाला देखील उरलेले म्हणजे नाहीयेत असं म्हणण्यासारखी परिस्थिती आहे. आता या सगळ्या परिस्थितीचा लाभ घेत वाल्मिक कराड हा फायदा घेतोय, म्हणजे सुदर्शन घोले हा देखील फायदा घेतोय. आणि या आकांचे आका मास्टर माइंड धनंजय मुंडे हे देखील लाभ घेत आहेत. आता संतोष देशमुख यांच्या हत्येसंबंधी जसा जन आक्रोश होतोय, अगदी तसाच जन आक्रोश स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि पोलिसांनीच तो केलेला आहे असा आरोप सोमनाथच्या आईने केलेला आहे, म्हणून शासनाची मदत नाकारलेली आहे. तो देखील मोठा जन आक्रोश आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे गुटख्यापासूनचे हप्ते घेणारे टपरी टपरीवरचे पोलीस असो किंवा मोठमोठ्या बदल्यांमध्ये खाणारे लोक, मलिदा खाणारे लोकप्रतिनिधी असो, या सगळ्यांविषयी आता प्रश्न विचारले जात आहे. मग सगळं पोलीस खातच बदनाम आहे का? असं अजिबात नाहीये. म्हणजे जसं अख्खं beed बिहार झालेलं आहे का? अजिबात नाहीये. परंतु दुर्जनांमुळे ती बदनामीचा डाग लागतोय आणि मग त्याच्यामध्ये अंतर्गत राजकारण वाढतं वगैरे, तो भाग वेगळा आहे. आपण चर्चा करणार आहोत की पोलिसांबद्दल आणि पोलिसांना सांभाळणाऱ्या, त्यांचे पालकत्व घेणाऱ्या गृह खात्याबद्दल. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. devendrafadanvis अभ्यासू आहेत, विकासाभिमुख आहेत, ज्येष्ठ राजनीतिज्ञ आहेत, कूटनीतिकार आहेत, सगळं आहे. परंतु गेल्या म्हणजे मागचं महायुतीचं सरकार आणि सध्याचं त्यांचं स्वतःचं फडणवीस सरकार, या दोन्ही सरकारांमध्ये त्यांच्याकडे गृह खातं होतं आणि आहे. आता सुरेश धस म्हणत आहेत तृप्ती देसाईंना, अहो तुम्ही जे काही 26-26 म्हणता पोलीस अधिकारी वाल्मिक कराडचे कर्मचारी ते तितके नाही, ते 200 आहेत आणि या 200 लोकांची यादी मी मुख्यमंत्र्यांना देणार आहे, फडणवीस साहेबांकडे ती देणार आहे. मग या सगळ्या आता हे अधिकारी काही एका रात्रीत, एका दिवसात, एका महिन्यात काही नेमले गेलेले नाही. अनेक अधिकारी कर्मचारी वर्षानुवर्ष ते खुर्ची उभवत आहेत तिथली, कारण ती गुबगुबीत आहे, मलिदा मिळालेला आहे. जिथं हजारो कोटी रुपयांची संपत्ती एकट्या वाल्मिक कराडने जमवली, मग ती जमवताना या सगळ्यांची साथ त्याला लाभलेली. मग ही साथ लाभते हे मात्र तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या काही लक्षात आलं नव्हतं असं म्हणावं लागेल. कारण की धनंजय मुंडे हे म्हणतात की माझे वाल्मिक कराड जवळचे असले तरी मला ते काही प्रश्न विचारू नका. आता वाल्मिक कराड यांची जी खुर्ची आहे ती खुर्ची काय पावन झालेली आहे, कारण ते कार्यकारी पालकमंत्री होते, मालकमंत्री होते वाल्मिक कराड. मग वाल्मिक कराड हे आता आरोपीच्या पिंजऱ्यात आहे.
आणि मग त्यांचा वारसदार नेमला पाहिजे म्हणून धनंजय मुंडे यांनी अजय मुंडे यांची नियुक्ती केलेली आहे. आता बघा, धनंजय मुंडे चाणाक्ष राजकारणी, हुशार आहे, बोलावं कसं, लकब कशी मारावी, देहबोली कशी ठेवावी याचं त्यांना चांगलं भान आहे. तसंच ते शासनकर्ते देखील आहेत आणि राजनीती नीतिज्ञ तर आहेच आहेत. म्हणजे आता ते जर थेट शरद पवारांवर त्यांना कोंडीत पकडून baramati मध्ये जाऊन टीका करतात. sharadpawar ज्या वेळेला परळीत येतात, गुंडगिरीबद्दल आक्षेप नोंदवतात, त्याही वेळेला उत्तर देतात. निवडणूक काळामध्ये सगळ्या उमेदवारांना पोलिसांचं संरक्षण द्यावं अशी मागणी धनंजय मुंडे यांनी आधीच करून ठेवली होती. 19 नोव्हेंबरला, 20 नोव्हेंबरला मतदान होतं. परंतु जे व्हिडिओ प्रसारित झाले त्याच्यामधले जे गुंड ज्या पद्धतीने विरोधी आमदारांच्या अंगावर तुटून पडलेले होते त्याच्याबद्दल धनंजय मुंडे अवाक्षर बोलायला तयार नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे की अख्खं पोलीस दल जे आहे फक्त लोकांच्या सेवेसाठी नाहीये, लोकांच्या संरक्षणासाठी नाहीये, तर ती आपल्याला ते मलिदा खाऊ घालणार आहे. म्हणजे लाचार पोलीस खाते, पोलीस खातं जे आहे त्यातले अधिकारी कर्मचारी यांना आपल्या दावणीला बांधायचं. तुझी खाकी वर्दी उतरवतो 2 मिनिटात, तुझी बदली करतो 2 मिनिटात, असं सांगितलं जातं. आता सुरेश धस यांनी ते महादेव मुंडेंच्या संदर्भात जे सांगितलेले की 15 दिवसामध्ये त्या मारेकऱ्यांना पकडा, म्हणजे वाल्मिक कराडच्या मुलासह खऱ्या आरोपींना पकडा असं आव्हान दिलेलं आहे. मग त्यावेळेला त्या सानप जो PI होता त्याच्यावर वाल्मिक कराडने असं बंद म्हणजे दबाव आणला होता की तू हे खरे आरोपी विसरून जा आणि दुसऱ्या आरोपींना पकड, फड आणि बाकीच्या लोकांना. ते सानप तिथून निघून गेले. एखादा सानप असतो, पण बाकीचे जे आहेत म्हणजे ते PI Mahajan आहेत, PSI Rajesh Patil आहेत, हे यांनी काय दिवे लावलेले आहेत. जितेंद्र आव्हाड ज्या वेळेला म्हणतात बबन गीतेच्या प्रकरणाच्या वेळेला हेच महाजन चितो, राजेश पाटील तर 29/11च्या त्या व्हिडिओमध्ये दिसून आलेले आहेत, ज्या वेळेला कट रचला गेला हत्येचा तिथं ते दिसून आलेला आहे. म्हणजे हे अधिकारी दावणीला बांधले नाहीत का? आणि मग कशा प्रकारे मग आता ते अविनाश बारगळ यांची बदली केली, त्या बदलीने सगळं साध्य झालं का? आता SIT मध्ये तो चिंदे बिंदे हे सगळे वाल्मिक कराडचे सगळं झेल झेल करणाऱ्या कर्मचारी अधिकारी त्या SIT मध्ये घेण्यात आले होते. मग लोकांनी आक्षेप घेतला, व्हिसल ब्लोअर अंजली दमानिया, सुरेश धस या सगळ्यांनी आक्षेप घेतला, तो वाल्मिक कराडचा मित्र आहे आणि त्यालाच SIT मध्ये नेमलेलं आहे, म्हणजे बघा तो काय दिवे लावून मग ते बदलले. अरे म्हणजे गृह खातं करतं काय? पोलीस महासंचालक काय करत आहेत?
म्हणजे 2 ओळीची प्रेस नोट आतापर्यंत काढलेली नाही. तपास चालू आहे, तपास चालू आहे, तपास करू द्या, मीडिया ट्रायल नको, विरोधकांनी राजकारण करायला नको, पण तुम्ही काय कर्तव्य बजावताय? वाल्मिक कराडला बेड्या घालता येत नाही कारण तो शरण आलेला आहे, त्याच्या थोबाडावर तो बुरखा टाकता येत नाही कारण की तो शरण आलेला आहे, त्याला पोलीस कोठडीमध्ये फार काही विचारता येत नाही कारण तो आजारी आहे. बरं, त्याची झोप मोडता येत नाही कारण तो घोरत असतो, त्याला एवढी मोठी झोप लागते, मग त्याला विचारायचं कसं? मस्त चालू आहे. एसी मध्ये उपचार केले पाहिजेत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर. मग हे सगळे लाड केले जातात, आजही केले जातात. आर्थर रोड mumbai ला त्या तुरुंगामध्ये ठेवलं पाहिजे, पण ठेवलं कुठं जात आहे? ते beed च्या कारागृहामध्ये, जिथं सगळे आरोपी आहेत. आणि जो सुदर्शन घुले आहे त्याचा गेले 14-15 दिवस पोलिसांना मोबाईल जो आहे तो अनलॉक करता आलेला नाही. जेव्हा सुदर्शन घुले पोलिसांच्या कोठडीमध्ये, तो न्यायालयीन कोठडीमध्ये असताना देखील 2 कानफटात मारल्यावर पोलीस सगळं वधून घेतात ना, मग त्यांना मोबाईल आतापर्यंत अनलॉक करता आला नाही. काल तो त्याच्यासाठी पोलीस कोठडी मागून घेतली सुदर्शन घुलेची. म्हणजे हे चाललेलं काय? वाल्मिक कराड 9 डिसेंबरला हत्या झाल्यानंतर 31 डिसेंबरला शरण येतो CID कडे. बुरुडे, प्रशांत बुरुडे हे पुण्याला वाट बघत बसतात, कधी येत आहेत वाल्मिक अण्णा, कधी येत आहे तुम्ही 22-31 गाडीमधून, ती आलिशान गाडी अजित शिवलिंग मोराळे यांची, शासकीय कंत्राटदार यांची, जी मस्साजोगला ajitpawar यांच्या ताफ्यामध्ये होती, अहो त्याच गाडीमध्ये तुम्ही या. व्हिडिओ प्रसारित होतील होतील, काहीतरी उत्तर देऊन टाका. या ते वाट बघत बसले बुरुडेंकडे, ते वाल्मिक कराड आला मोठ्या थाटामध्ये, आणि आपण काही अट्टल आरोपी नाही, मी कशातच नाहीये. आणि मग त्याचे जे सगळे समर्थक बाहेर केसचं न्यायालय असेल, पुण्यामधले रस्ते असतील, त्यावर सांगत होते, अहो खंडण्याचे गुन्हे आमच्यावर देखील आहेत, आम्हाला माहिती आहे, जामीन मिळतो लगेच, असं ते इतकं उत्साहाने सांगत होते. जसं वाल्मिक कराडला देखील जामीन मिळणार असं ते सांगत होते. म्हणजे काय करतात ते, म्हणजे पोलीस, मग ते CIDचे अधिकारी देखील बदलले गेले, किरण पाटील, अमुक पाटील, तमुक पाटील, हे सगळं चाललेलं आहे अजूनही. मग लोकांना शंका येणार नाही का? म्हणजे शासनाचं जे गृह खातं आहे त्याच्याला लोकांनी प्रश्न विचारायचे नाही का? प्रसार माध्यमांनी त्याच्यावर विचारायचं नाही का? व्हिसल ब्लोअर तृप्ती देसाई, अंजली दमानिया यांनी विचारायचं नाही का? सुरेश धस जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, जबाबदार आहेत, त्यांनी विचारायचं नाही का? जितेंद्र आव्हाडांनी विचारायचं नाही का? संदीप क्षीरसागरनी विचारायचं नाही का? कुणीच विचारायचं नाही.
आता तो कृष्णा आंधळे फरार आहे, तर तो कदाचित त्याला गायब करण्यात आलेला आहे, म्हणजे त्याला अख्खा उभा आडवा त्याचा कार्यक्रम करून टाकलेला आहे, असा आरोप संदीप क्षीरसागरने केलेला आहे. म्हणजे पोलीस काय करत आहे? म्हणजे CIDचे म्हणे 9 पथकं निर्माण केले, राज्या राज्यात राज्याच्या बाहेर ते गेले होते. अहो वाल्मिक कराड तुमच्या मुस्काटात देऊन सगळीकडे फिरून आला, पुण्याला शरण आला तो, त्याच्या आधी त्यांनी व्हिडिओ केला होता. हे सगळे जे ना, हे अधिकाऱ्यांचं अपयश नाहीये, हे maharashtraमध्ये जी कायदा सुव्यवस्था जी आहे आणि ती ज्यांच्या ताब्यामध्ये आहे हे त्यांचं अपयश आहे, असं विरोधी पक्षाला धाडस होत नाही अजून म्हणायचं. कारण काय, राजकीय लागेबांधे की कधी एकनाथ शिंदेचा पक्ष फुटेल, अजित पवारांना RSSच्या धसक्यामुळे कधी बाहेर पडावं लागेल, मग आपल्याला टुनगण उडी मारून तिथं बसावं लागेल. मग अशा वेळेला devendrafadanvis साहेब साहेब त्यांच्यासमोर करावं लागेल. मग आपण आत्ता कशाला विचारायचं त्यांना? तोंड दुखलं आपलं बाईट द्यायच्या प्रसार माध्यमांसमोर, तोंडाला तोंड शिवलं गेलेलं आहे. म्हणजे आता ईव्हीएम काँग्रेसला वाटलं की ते वातावरण वाढेल, परंतु ते काही वाढवता आलं नाही. मध्ये हे प्रकरण आलं. बरं, ह्या प्रकरणावरून बोलताय ना, शिवसेना मातोश्रीवरची शिवसेना विरोधी पक्ष नेता बोलला विधान परिषदेमधला, काय बोलला की वाल्मिक कराड नागपुरातच आहे, अधिवेशन चालू आहे, त्याला पकडा. नंतर काय, नंतर काही नाही, रस्त्यावरच्या म्हणजे तो जन आक्रोश वगैरे तिथं जाऊन भाषणं करायचे वगैरे तेवढंच आहे. हेच बघा, जर भारतीय जनता पार्टी जर, कारण इतिहास बघा, विरोधी पक्षात असती तर काय केलं असतं या प्रकरणात? अहो साधी चापट मारली, NC दाखल झाली असती आणि मग किती त्या विधिमंडळात डोक्यावर घेऊन हे केलं असतं. राज्यभर कसे आंदोलन झाले असते, गावागावातले स्थानिक पदाधिकारी कार्यकर्ते कसे कामाला लावले असते याचा विचार करा. ज्यावेळेला uddhavthackeray यांचं सरकार होतं त्यावेळेला काय परिस्थिती होती, कोरोना काळ असून देखील आंदोलन होत होते आणि विरोधी पक्ष नेता म्हणून devendrafadanvis यांनी ज्या प्रकारे आपलं कर्तृत्व सिद्ध केलं होतं, अहो त्याच्या 10% तर तुम्ही सिद्ध करायला पाहिजे. मग हे जे तुम्हाला दिसतंय आता त्या सौरभ भोंडवे जे पाटोद्यामधलं जे मयत झालेले आहेत ते त्यांचा तपास लागलेला नाहीये, त्यांच्या हत्येचा तपास लागलेला नाही. गोरख आगाव वगैरे त्यांच्या मित्रांनी त्यांना पळून नेलं, त्यांना तलावात बुडवून टाकलं आणि त्याची तक्रार घेऊन ते भोंडवे कुटुंब ज्यावेळेला पोलीस अधीक्षक उपअधीक्षक केदार कडे गेले तर केदार महाशय म्हणले तुम्हाला जिथं जायचं तिथं जा, मी गुन्हा काय दाखल करून घेत नाही, फिर्याद काही दाखल करून घेत नाही. अहो ही गुरमी कधीची आहे, कुणामुळे आलेली आहे? मग धनंजय मुंडे तुमचे लाडके मंत्री आहेत, लाडोबा मंत्री आहेत, त्यांच्या कुटुंबासाठी त्यांच्या सगळ्यांसाठी भलं काही तुम्हाला करावं लागतं. मग ते करत असताना हे लाडोबा मंत्री काय करत आहेत त्यांच्या जिल्ह्यामध्ये, सॉरी काय करत आहेत याचं तुम्हाला कर्तव्य नाही, काही नाही, मस्त चालू आहे सगळं. त्याच्यामुळं तृप्ती देसाई, अंजली दमानिया, सुरेश धस, जितेंद्र आव्हाड, तुम्ही किती याद्या करा, मीडियाच्या बांधवांनो तुम्ही किती व्हिडिओ प्रसारित करा, हे शेवटी हे जे खातं आहे या खात्या म्हणजे चालवतंय कोण असा प्रश्न आहे. तुम्हाला सगळे अधिकारी बदलावे लागतात, हे होतंय ते होतंय म्हणजे काय? मग त्या सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, हे ब्रीद वाक्य बदलून टाका. आमच्या सोयीनुसार आम्ही सगळं करू, आम्ही म्हणू ती पूर्व दिशा, आम्ही म्हणू ती नीती तत्वे, आम्ही म्हणू ते धोरण. मला सांगा खात्रीने कोणताही गृहमंत्री असो, devendrafadanvisच काय कुठलाही असो, हप्ते थांबलेले आहेत का? हे फक्त एकमेकाच्या खुर्च्या काढून घेण्यासाठी आरोप केले जातात. जसं अनिल देशमुखांवर केले होते आरोप, इतक्या परमिट बार मधून 100 कोटी अमुक धमुक मग परमनजीत सिंग वगैरे वगैरे ते सगळे नाटकं झाले. आत्ता हप्ते थांबलेले आहेत का? आत्ता टपऱ्यावरचे गुटखे बंद झालेले आहेत का? बदल्यांमध्ये पैसे घेतले जात नाहीत का? अगदी बोली लावली जाते, बोली लिलाव लिलाव केला जातो, भलं त्याच्यावर कुणी काही बोलत नाही, पण सगळं शांत, अगदी रामराज्य प्रस्थापित झालेलं आहे का? आदर्श रामराज्य प्रस्थापित झालेलं आहे का? असा दावा कुणी करू शकतं? आणि तसं होईल त्याची अपेक्षा पण नाहीये. अगदी 100% सगळे लोक चांगले, पोलीस अधिकारी चांगले, अधिकारी चांगले, सगळे चांगले, असं होणं शक्य नाहीये. मानवी स्वभाव, मग त्या मानवी स्वभाव मग दुरुस्तच करायचा नाही का? भ्रष्टाचार हा समूळ नष्ट केला पाहिजे. ना खाऊंगा ना खाने दूंगा, क्या है उनको जेल में डालेंगे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मोदी की गॅरंटी आहे, असं जाहीर सभेमध्ये सांगायचं. आणि नंतर गरज पडली की ह्या चाव्या घ्या, अर्थमंत्री व्हा, मस्त करा, कपड्याला कडक इस्त्री करा. हसन मुश्रीफ, तुमची पत्नी धर्मपत्नी म्हटली होती, अहो सारख्या धाडी टाकताय, एकदाच आम्हाला मारून तरी टाका, का आक्रोश केला होता. आता एकदम सुखात आहे.
सगळे नावं किती घ्यायचे, छगन भुजबळ घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या, किती नाव, प्रफुल्ल पटेल घ्या, सगळे घ्या. आणि ज्या वेळेला हे सगळे ज्या वेळेला आपल्या पक्षामध्ये होते त्यावेळेला sharadpawar, सुप्रिया सुळे यांनी त्यांना चांगलं सांभाळलं होतं. ते तिकडे गेले की ते करप्ट झाले. मग तुम्ही सांभाळलं होतं त्यावेळेला कसे होते? धुतल्या तांदळासारखे होते. हे सगळं लोकांचं म्हणजे नाश चालू आहे. यांच्यावर कुणावर विश्वास ठेवायचा असा लोकांना प्रश्न आहे. अहो साधे वाहतुकीचे प्रश्न सोडवता येत नाही. तुमचे रोड शो नीट झाले पाहिजे, तुमचे इव्हेंट चांगले झाले पाहिजे आणि तुमच्या ना करते मग ते वाहतूक सगळी तुंबून राहते, त्याचं काही सोयरी सुतक नाही. जन आक्रोश मोर्चे निघायला लागले मग तुम्ही काठ्या लाठ्या उगारायच्या, जमावबंदीचे आदेश काढायचे, खोटे गुन्हे दाखल करायचे, ते मात्र तुम्हाला चांगलं जमतंय. म्हणजे एकूण या खाकी वर्दीवर जे रक्तलांछित डाग जे पडतात मग ते नंतर धुवून काढायचे आणि पुन्हा आम्ही त्यातले नाहीच असं दाखवायचं. हे असं किती दिवस चालणार आहे असा जनसामान्यांच्या मनातला प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.